आज आहे सव्वीस जून दोन हजार पंचवीस आणि काल लाव लाव थो थो, या ठिकाणी आम्ही सोयाबीनला औषध लावत होतो आणि या ठिकाणून हे बघा पाहू शकता आमच्या गुगळी धमान रात्री पहाटे एक वाजल्यापासून पाऊस चालू आहे म्हणजे आमच्या गावलात नाही तर संपूर्ण आमच्या परभणी जिल्ह्यात पाऊस सुरू आहे म्हणून हे लक्षात घ्यायचं पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये राज्यामध्ये सांगायचं झालं तर पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये हे पाऊस सांगतो की तुम्हाला जवळपास जे पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भामध्ये एक तारखेपर्यंत दररोज भाग बदलत बदलत पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षायचा पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगायचं होतं की म्हणजे आज म्हणजे सव्वीस जून सत्तावीस जूनचा हे माझं पाऊस सर्व राहणार आहे म्हणजे परभणी जिल्ह्यात राहणार आहे नांदेड जिल्ह्यात राहणार आहे हिंगोलीकडे राहणार आहे वाशिमकडं राहणार आहे कळमनुरीकडे राहणार आहे यवतमाळ जिल्ह्यात राहणार आहे अकोला जिल्ह्यात राहणारे बुलढाणा जिल्ह्यात राहणार आहे नागपूर वर्धा भंडारा गोंदियातमध्ये विदर्भात सगळीकडेच पडणार आहे म्हणून हा अंदाज लागतो दोन दिवस आज आज जण उद्या ती दिवस त्याच्यानंतर हे परभणी जिल्ह्यात देखील पाऊस पडणार आहे इकडं जालना जिल्ह्यात देखील राहणार आहे जळगावकडे देखील राहणार आहे म्हणजे आजचा पाऊस हे सर्व दूरचा राहणार आहे म्हणून हा अंदाज लागता पण राज्यामध्ये म्हणजे सव्वीस जून ते एक तारखेपर्यंत एक जुलैपर्यंत राज्यात विदर्भ आणि मराठवाड्यातच जरा जास्त पाऊस पडणार आहे सांगायचं झालंय तर तुम्हाला सांगतो विदर्भ म्हणजे सहा सात अकरा जिल्ह्यात आणि मराठवाड्यात म्हणजे हे दररोज वेगवेगळ्या भागात पाऊस पडणार आहे एक तारखेपर्यंत म्हणजे सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणीस तीस आणि एक जुलैपर्यंत दररोज वेगवेगळ्या भागात पडणार दुपारपर्यंत ऊन पडणार दुपारच्या लगेच पाऊस येणार म्हणून हे लक्ष द्यायचं सर्व दूर पडणार नाही हे सगळ्यांनी लक्षात द्यायचं नसं काय होतंय की सगळ्यांची अपेक्षा आहे की सगळीकडे पाऊस पडत सगळीकडे पडणार नाही भाग बदलत कोणाला सोडून देईल आणि ज्याला सोडलं तर त्याला सोडून देखील देणार म्हणून हे द्यायचं पण राजा सांगायचं झालं तर हे पाऊस म्हणजे आता सव्वीस सत्तावीस म्हणजे सव्वीस सत्तावीसचा पंढरपूरकडे देखील म्हणजे सोलापूर जिल्ह्यात पडणार आहे पंढरपूरकडे राहणार आहे नगर जिल्ह्याला देखील पडणार आहे पण तिथं आता रिमझिम रिमझिम राहणार थोडे थोडे थेंब मिळणार आहे जास्त नाही पडणार पण हे लातूर जिल्ह्याला पडणार आहे धाराशिवला देखील आजचा पाऊस पडणार आहे त्याच्यानंतर राज्यात सांगायचं झालं तर पंढरपूर म्हणजे स पाच सहा तारखेला म्हणजे सा, पंढरपूरच्या यात्रेकरूला त्यांना पाऊसमध्ये वरून राजे भिजून आहे म्हणून हे देखील आता तांद त्यांनी लक्षात घेतलं म्हणजे तुम्ही तुमची तयारी ठेवायची म्हणजे काय झालेलं असं रावत्याची ती याची तयारी ठेवा कारण की पाच सहा तारखेला पंढरपूरकडं पाऊस येणार आहे म्हणून हे देखील त्यांनी लक्षात घेतलं पण राज्यात सांगायचं झालं तर राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये म्हणजे पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ म्हणजे ह्या जवळपास किती सांगायचं सांगायचं झालं तर राज्यामध्ये हा पाऊस तुम्हाला एक सांगू इच्छितो की सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस पर्यंत दररोज वेगवेगळ्या भागात पाडणार आहे विदर्भन मराठवाड्यातच जास्त राहणार आहे त्याच्यानंतर एक दोन तारखेला एक दोन जुलैला पाऊस येणार आहे की मग पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ तिकडे राहणार आहे म्हणून लक्षात येतं पण राज्यात सांगायचं झालं तर एक तारखेपर्यंत दररोज वेगवेगळ्या भागात पाऊस पडणारे भाग बदलत पडणारे म्हणून हा अंदाज लक्षात येत आहे आणि राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की की तुम्ही तुमची निवेदन तुम्ही तुमचं स्वत खावायचं अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जातो आणि पाहू शकता हे माझं घर हे घर आहे आणि ह्या घरापासून म्हणजे या ठिकाण मी काल सोयाबीन अंदाज देत आहे अचानक वातावरण बदल झालं तर उद्या आहे पण आज न उद्या आता म्हणजे आज आहे सव्वीस आणि सत्तावीस काम आता आज हे पाऊस मोठा परभणी जिल्ह्यात सगळीकडे पडणार आहे नांदेडकडे सगळीकडे पडणार आहे हिंगोलीकडे सगळीकडे पडणार आहे यवतमाळ जिल्ह्यात सगळीकडे पडणार आहे हिंगोली वाशिम जिल्ह्यात सगळीकडे पडणार बुलढाण्याकडे पडणार आहे अकोल्याकडे पडणार आहे जालना जिल्ह्यात सगळीकडे पाहणार नाही हे सर्व दूरचा पाऊस आजचा आता हे पाऊस सर्वदूर राहणार आहे आणि र्रीम ड्रिम स्वरूपात राहणार अंदाज आहे आणि बीड जिल्ह्यात मात्र असं बारीक बारीक थोडी थोडी खिंबत येणार आहे पण थोडा पुन्हा स्पीड थोडी थो थो वाढणार आहे पण त्यांना काय होणार दुपारनंतर एकदा ऊन पडत आणि दुपारनंतर तर जोरात पाऊस येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा त्याच्यानंतर नगर जिल्ह्यात देखील तसंच होणार आहे म्हणजे दुपारनंतर थोडं ऊन पडणार आहे म्हणजे नगर जिल्हा सोलापूर जिल्हा मग सोलापूरकडं पंढरपूरकडं मग हे पाऊस पडणार मग हे लक्षात घ्यायचं अचानक वातावरण बद्दल करायचं लगेच उपस्थितीला जाईल धन्यवाद